रात्रीच्या राहिलेल्या शिळ्या पोळ्या किंवा त्याच्या दोन दिवसाच्या आधीच्या सुद्धा पोळ्या तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. याचा चांगल्या प्रकारे नाश्ता तयार करू शकता. पोटाला जांजवणार नाही अशा प्रकारचा हा नाश्ता आहे. छान असं हेल्दी आणि त्रासही होणार नाही आणि आपल्या पोळ्या ज्या आहे ना वेस्टेज जाणार नाही. आणि त्यासोबत जर कढी असली किंवा काकडीची ही चटणी असली ना तर मज्जाच. फक्त पोळ्याचे कुटके करताना असे ओल म्हणजे एकदम गाठा होणार नाही यासाठी थोडी काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रेसिपी चला करूया. रात्रीच्या राहिलेल्या पोळ्या आहेत आणि त्याच्या आदल्या दिवसच्या सुद्धा चालतील, म्हणजे त्या फ्रीजमध्ये ठेवल्या असल्या ना की त्याच्यासुद्धा अशा प्रकारचा तुम्ही नाश्ता करू शकता. तर याला छान मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. दोन बुटले घेतलेलं आहे. ते तेल गरम झालं की त्यामध्ये राई टाकली आणि राई तडतडू दिली. मग नंतर टाकलेला आहे कढीपत्ता. तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता, नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. आता कांदे घेतला होता, एक कांदा चिरून घेतलेला, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा मीडियम फ्लेमवर, छान गुलाबी रंग येईपर्यंत. आणि मग लसणाच्या कळ्या ठेचलेल्या आहेत त्या चार पाच, त्यासुद्धा टाकून घेतल्या. नंतर टाकली कोथिंबीर, छान एखादी मिनिटभर त्यालासुद्धा परतून घेतलं. नंतर मग टाकलेलं आहे एक चमचा हळद, दोन चमचे तिखट टाकलेलं आहे. तुम्ही आपल्या स्वादानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल किंवा जास्त असतील कुटक्यांचं प्रमाण तर तुम्ही जास्त टाका. तर हे पाच पोळ्यांचं वगैरे असेल तर त्यानुसार मी टाकलेलं आहे. नंतर धने पावडर टाकलेलं होतं एक चमचा आणि मग टाकले टोमॅटो. टोमॅटो छान असे परतून घ्यायचे. स्वादानुसार मीठ टाकायचं, जेवढं लागतं कमीच टाकायचं. मग नंतर रसा वगैरे टाकल्यानंतर चाखून बघायचं, जर जास्त झालं तर काढू शकत नाही आपण, त्यामुळे स्वादानुसार कमीच टाका. नंतर मग छान एखादी मिनिटभर यालासुद्धा परतून घ्यायचं. टोमॅटो छान शिजले पाहिजे आणि मग सोडून घ्यायचं पाणी. तुम्ही थंड पाणी सोडलं तरी चालेल किंवा गरम.
आता हा मस्तपैकी उकळू द्यायचा आणि थोडीशी काय करायची आता एखादी अर्धा चमचा किंवा एखादी चमचा वगैरे तुम्ही साखर टाकू शकता. मी अर्धा चमचा टाकलेली आहे. छान असा स्वाद येतो. तर याला उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनटं छान असं उकळी येऊ द्यायचं हाय फ्लेमवर. नंतर मग टाकून घ्यायचे कुटके. जर आपण आधीच टाकले ना तर कसे आहे ना की रसा उकळला जाणार नाही आणि रसा कडणार नाही, तर ते पानचट लागेल आणि जे हे कुटके टाकू ना आपण ते एकदम गाटागाटा होऊन जाईल. त्यामुळे काय करायचं की रसा उकळल्यानंतर दोन मिनटं छान त्याला उकळी येऊ द्यायची. त्याचा जो काय म्हणतो आपण कडलं नाही ना ते रसा तर मग ते पानचट लागणार, त्याच्यामुळे अशा प्रकारे करायचं. आणि शेवटी टाकून घ्यायचे हे कुटके. कुटके टाकल्यानंतर मोठे मोठे जे पोळ्यांचे कुटके आहेत ते टाकल्यानंतर एखादी मिनिटभर बस उकळलं की बंद करून द्यायचं. अशा प्रकारे दिसेल आणि कोथिंबीर टाकून सर्व करायचं. आता जर तुम्हाला असेच नसेल आवडत ना तर याच्यासोबत तुम्ही कढी करा किंवा अशा प्रकारची काकडीची चटणी करू शकता. तर मी काकडीची चटणी केली तर छान लागत लागते याच्यासोबत, तर कढी तर एक नंबर लागते. तर काकडी किसून घेतलेली आहे, मोठ्या किस जो राहते ना त्याचा, त्या साईडने किसून घेतली आणि छान त्याला असं पिळून घ्यायचं. चांगलं पिळलं गेलं पाहिजे. आणि ते पाणी निघते ना काकडी किसलेलं पाणी, ते बिलकुल वेस्टेज नाही करायचं आहे. आता हे काकडी किसलेलं जे पाणी आहे ना ते जर तुम्ही नंतर थोड्या वेळाने ल कणिक जर मळायला घेत असाल किंवा पोळ्या टाकणार असाल ना तर कणिक मळायसाठी हे पाणी यूज करा, म्हणजे हे पाणी वेस्टेजही जाणार नाही आणि फायदा पण होईल त्या पाण्याचा. तर तसंही आपण कणिक मळण्यासाठी पाणी घेतोच, तर हेच पाणी यूज करायचं. अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. नंतर मग किस छान काकडीचा किस छान पिळून झालेला आहे. आता यामध्ये तडका देण्यासाठी मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तर मी दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्याला छान मधून काप करायचा आणि मग अशा प्रकारे कैचीने बारीक बारीक तुकडे करायचे. तर मी नेहमी किचनमध्ये एक छोटी कैची ठेवायची, म्हणजे पटापट काम होते. दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहे. आता त्या काकडीच्या किसमध्ये कोथिंबीर छान धुवून घेतलेली होती, त्यालासुद्धा कैचीने अशी बारीक बारीक कापून घेते आणि टाकून घेते. मग त्यामध्ये थोडं स्वादानुसार म्हणजेच दोन चमचे वगैरे दही टाकणार आहे. तर हे आंबट दही नाही आहे, हे गोड दही आहे, त्याच्यामुळे थोडं जास्तच लागेल. तर पहिले दोन चमचे टाकलं आणि नंतर शेवटी पुन्हा मी एक चमचा टाकलेलं होतं, ते पण तुम्हाला दिसेल. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आंबट दही असलं तर एका एक दीड चमचा वगैरे लागेल याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता तडका तयार करून घेऊ. तडका तयार करण्यासाठी एक छोटी कढई घेतली, त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, अर्धा पळी वगैरे. छान तेल गरम होऊ द्यायचं. नंतर टाकायची राई, राई मोहरी काही पण म्हणू शकतो. तर छान राई तडतडली की मग टाकायचं जिरं, पण जिरं नव्हतंच. आणि मग टाकला कढीपत्ता, नंतर मिरचे टाकले, त्याला पण शिजू दिले आणि चिमूटभर हिंग टाकायला विसरू नका तडक्यामध्ये, सुंदर असा तडका बसत असतो टेस्टी. तर त्याला छान असं शिजवून घ्यायचं, मिरचे वगैरे आहेत त्याला, आणि तो तडका टाकायचा आपल्या काकडी किसलेला आहे ना त्याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आणि छान एकदा मिक्स करायचं.
आता आपलं जे आहे ना हे तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता थोडी, पण मी गोड दही घेतलेलं होतं त्यामध्येच थोडं साखर होती म्हणून मी याच्यामध्ये साखर टाकत नाही आहे. जर तुम्ही आंबट दही घेत असाल तर दीड चमचा दही आणि चिमूटभर अशी साखर टाकली पाहिजे. आता हे स्वादानुसार मीठ टाकलं तर जेव्हा आपण सर्व करू ना तेव्हाच हे मीठ टाका. म्हणजे आता कुटके रेडी होते आणि आम्ही काकडी घेन काकडीची चटणी घेणार होतो म्हणून मी लगेच मीठ टाकून घेतलं. आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचं राहील ही चटणी तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. असं आधीच मीठ टाकून वगैरे नका ठेवू या चटणीमध्ये. आम्ही आत्ताच खाणार होतो त्यामुळे आम्ही लगेच टाकलं. बघू शकता आंबट झालेली नव्हती त्याच्यामुळे मी पुन्हा एक चमचा दही टाकलेला आहे त्यामध्ये आणि पुन्हा मिक्स करून घेईल. आणि चटणी एकदम रेडी आहे आणि आपले कुटकेसुद्धा रेडी आहे, ole kutake मस्तपैकी असे सर्व करून घेऊ. आता प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये ole kutake टाकून घ्यायचेत. खूप मस्त असा सेंट येत आहे आणि मस्त असे याला गरमागरम खायचे. जर काकडीची चटणी वगैरे नसेल ना आवडत तर कढी वगैरे करा, कढीसोबतसुद्धा मस्त लागतात कढी आणि कुटके. खूप न मस्त आंबट तिखट गोड अशा टाईपचं खूप जबरदस्त हे कॉम्बिनेशन लागते. तर तुम्ही पण करून बघा आणि मस्तपैकी असे टेस्टी लागते आणि वेस्टेज पण जाणार नाही पोळ्या अशा प्रकारे जर तुम्ही करून खाल्ले तर. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. अशा प्रकारे नवनवीन रेसिपी. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहिला असेल आणि नक्की तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. एक लाईकची बटन प्लीज दाबा आणि जर तुम्हाला अजून काही रेसिपी बघायची असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि तुम्ही पण असेच कुटके वगैरे करता का, हे ole kutake आणि अशी चटणी किंवा कढी, तर ते पण सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.